रोबोट आणि गावाचे रहस्य. दोन हजार पंचवीसच्या एका छोट्या गावात सिया नावाची मुलगी राहत होती. तिला विज्ञानाची खूप आवड होती. तिने गावातल्या लहान मुलांसाठी एक सहाय्यक रोबोट तयार केला, जो शाळेच्या कामात मदत करायचा, पाणी आणायचा आणि झाडांना पाणी घालायचा. गावातील काही लोक हसले, हे तर फालतू आहे, मुलगी आणि रोबोट, काय उपयोग? पण सियाला फरक पडत नव्हता. तिला ठाम विश्वास होता की तंत्रज्ञान योग्य पद्धतीने वापरल्यास मोठे बदल घडवता येतात. संकट. एकदा गावाच्या पाण्याच्या टाक्या अचानक कोरड्या झाल्या. गावातील शेतकरी घाबरले. पाणी कुठे ढकलायचं? झाडे, प्राणी, लोक सगळ्यांची काळजी होती. सिया आणि तिचा रोबोट लगेच कामाला लागले. रोबोटनी सेन्सर्स वापरून कोठे पाणी जास्त आहे आणि कुठे कमी हे दाखवले. मुलांनी आणि गावकऱ्यांनी मिळून पाणी वाटले, झाडांना पाणी दिलं आणि प्राण्यांची काळजी घेतली. शिकवण. सुरुवातीला लोकांना वाटलं की रोबोटसारखे तंत्रज्ञान फक्त खेळासाठी आहे. पण सियाच्या प्रयत्नांनी समजलं की तंत्रज्ञान अधिक मेहनत अधिक एकत्रित प्रयत्न बरोबर यश. बोध. आधुनिक साधने उपयुक्त आहेत, पण मानवतेशिवाय, मेहनतीशिवाय त्यांचा फायदा होत नाही.